नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. आमदार मोनिका राजळे यांनी त्यांच्या कासार पिंपळगाव गावी सकाळी नऊ वाजता मतदान केलं. आमदार राजळे यांच्या समवेत त्यांचा मुलगा कृष्णा राजळे जाऊ तथा कासार पिंपळगावच्या सरपंच मोनाली राजळे आदी कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. यावेळी आमदार राजळे म्हणाला की शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे यांना मोठं मताधिक्य मिळेल. अशीच सर्वत्र परिस्थिती असल्यानं महायुतीचे उमेदवार खासदार विखे हे विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
यंदाची लोकसभेची निवडणूक अतिशय उत्साहाच्या वातावरणात आहे, परंतु मी आपल्या माध्यमातून शेवगाव पाथर्डी तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करणार आहे की प्रत्येकाचं मत हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे आणि त्याच्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडावं. निश्चित आहे की थोडंसं उन्हाच्या तीव्रतेमुळे जी काही महाराष्ट्रामध्ये मतदानाची टक्केवारी झाली ती अत्यल्प होती आणि म्हणून गेल्या दोन तीन दिवसामध्ये वातावरण बदललं आहे. म्हणजे काही ठिकाणी तुरळक पाऊस झाला, थोडंसं शीतलता वातावरणामध्ये आहे आणि मला असं वाटतं की नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुजयदादा विखे पाटील आणि जो भारतीय जनता पार्टीने चारसो पारचा नारा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दिलेला आहे, तो निश्चितच भारतीय जनता पार्टीने सर्व मित्र पक्ष महायुतीचे उमेदवार या ठिकाणी हा टप्पा पार पडतो. मी गेल्या दीड दोन महिन्यापासून प्रचाराच्या निमित्ताने प्रत्येक गावात, वाडी, वस्ती, तांड्यावर गेलो, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये शेवगाव पाथर्डीला पाथर्डीमधील मताधिक्य हे जास्त राहील.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.